मस्त अरोमा असलेली, दिसायला व चवीला मटणासारखी असलेली ही नवलकोलची भाजी आज आपण बनवलेली आहे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. नवलकोलचे उगमस्थान मूळ युरोपातले असून ही भाजी वजन कमी करण्यास उपयुक्त आहे, तसेच अन्नपचनासाठी सुद्धा फायदेशीर आहे. ही भाजी पित्तशामक, पथ्यकर तसेच कॅन्सरवर गुणकारी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. नवलकोलची भाजी करण्याकरता आपण इथे एक किलो नवलकोल घेतलेले आहेत. किंबहुना आपण पाच नवलकोलची फळं आणि त्याबरोबर त्याचा पालाही घेतलेला आहे. आपण पाला घेताना कोवळा घ्यायचा आहे आणि जून त्याचे देठ वगैरे काढून टाकायचे आहेत. आता आपण एक नवलकोल घेऊन त्याची सालं काढून टाकणार आहोत. सालं काढणं कधी कधी कठीण होतं, त्यामुळे ते आपण हातावर काढू नयेत. नवलकोल खरेदी करताना आपण तो हातात घेऊन त्यामध्ये आपलं नख घुसून पाहायचं. जर ते आतमध्ये गेलं तर तो नवलकोल बऱ्यापैकी कोवळा असतो आणि असाच नवलकोल आपण खरेदी करायचा. जर आपण जून नवलकोल खरेदी केला तर तो खाताना आपल्याला त्रास होतो. आपण त्याची सगळी सालं काढून टाकूयात. सगळी सालं काढून टाकल्यावर बघा नवलकोल असं दिसतं. आता आपण बाकीच्या नवलकोलची सुद्धा सालं काढून टाकूयात. आता या नवलकोलचे आपण तुकडे करणार आहोत. खूप लहान आणि खूप मोठे असे तुकडे न करता मध्यम आकाराचे आपण तुकडे करायचे आहेत, त्यामुळे तो शिजण्यास मदतच होईल. सगळ्या नवलकोलचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपण त्याला स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. हा जो नवलकोलचा पाला आहे तो आपण कापून घेणार आहोत आणि त्याला वेगळं शिजवणार आहोत. आपण नवलकोलच्या फळाच्या भाजीबरोबर पाल्याची भाजी करणार नाही आहोत.
आपण नवलकोलच्या फोडी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता सर्व पाणी काढून टाकून आपण त्यावर अर्धा चमचा हिरवं मसाला वाटण टाकणार आहोत. आता सर्व फोडी परत एकदा आपण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून आपण कुकरमध्ये फोडी शिजवून घेणार आहोत. आता आपण पाला कापणार आहोत. आपला पाला कापून झालेला आहे. आता तो आपण कुकरमध्ये उकडून घेणार आहोत आणि त्याबरोबर आपण चणा डाळ जी आपण पाऊण वाटी घेतलेली आहे आणि चार तास भिजत घातलेली होती ती आपण शिजवून घेणार आहोत. आपली नवलकोलची भाजी तीन शिट्ट्या काढून कुकरमध्ये शिजवून झालेली आहे. आता आपण त्याची फोडणी करूयात. त्यासाठी आपण एक कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे. त्यात आपण साधारण तीन चमचे गोडेतेल घेतलेलं आहे. गोडेतेल तापलेलं आहे. आपण त्यामध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालणार आहोत. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. त्यावर आपण चवीकरता पाव चमचा हिंग घालणार आहोत. कांदा आपला छान भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण जो उकडून घेतलेला नवलकोल होता तो टाकायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यात अर्धा चमचा घरचा मालवणी मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून पाव चमचा घालण्यास हरकत नाही. त्यात आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्याकरता आपण सहा सात लहान मोठे कांदे घेतलेले आहे आणि एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. आता आपण कांदे सोलून त्याचे उभे काप करणार आहोत. आपले काप करून झालेले आहेत. आता आपण खोबरं आणि कांदा तेलावर परतणार आहोत. त्यासाठी आपण चार चमचे गोडेतेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यावर पहिल्यांदा कांदा परतणार आहोत. कांदा लालसर झाल्यानंतर आपण त्यावर खोबरं परतणार आहोत. आपलं खोबरंही भाजून तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण कांदा आणि खोबरं मिक्सरमध्ये घालून त्यावर पाणी टाकून वाटून घेणार आहोत. आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण परत भाजीकडे वळूया. वाटप घातल्यानंतर आपण व्यवस्थित त्यावर चमचा मारायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून ही भाजी थोडी पातळ करायची आहे. भाजी शिजण्यासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. यात आपण आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. कढईवर परत झाकण टाकून आपण तिला चांगलं शिजू द्यायचं आहे.
आता आपण झाकण काढून पाहूयात. भाजी आपली शिजते आहे. आपण त्यावर परत एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि कढई परत झाकून ठेवायची आहे. आपण झाकण उघडून पाहूयात. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपण ती एका भांड्यामध्ये सर्व करूयात. आता आपण जो कुकरमध्ये नवलकोलचा पाला शिजवला होता आणि त्याबरोबर जी चण्याची डाळ शिजवली होती त्याची भाजी करूयात. त्यासाठी एक लगडी आपण गॅसवर चढवलेली आहे. त्यात आपण दोन चमचे गोडेतेल घालायचं आहे. तेल तापलेलं आहे. आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालायचा आहे. कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता आपण त्यावर जे जो पाला आपण उकडून घेतलेला होता तो घालायचा आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. त्यात आपण पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा घरचा मालवणी मसाला घालायचा आहे. परत एकदा भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. आता भाजी शिजण्यासाठी त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाव वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. परत एकदा भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे आणि शिजण्यासाठी ती त्यावर झाकण ठेवायचं आहे. ही भाजी नवलकोल इतकीच चवीला छान लागते. त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
तुम्हाला माझी ही नवलकोलची भाजी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. आपण झाकण उघडून पाहूयात. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. नवलकोलच्या भाजीप्रमाणे त्याचा पालाही चवीला छान लागतो. किंचितसा आंबट, तेवढाच तिखट असा हा पाला आपण भाजीबरोबर जरूर करावा.